आचार्य विद्यासागर महाराज यांच्या प्रथम स्मृतिदिनानिमित्त जयसिंगपूर इथं दोन ते सहा फेब्रुवारी दरम्यान समाधी महोत्सवाचं आयोजन केलंय. सहा फेब्रुवारी रोजी मुख्य पूजाविधी तसंच वक्तृत्व स्पर्धा, आरोग्य तपासणी, रक्तदान शिबिर असे कार्यक्रम होणार आहेत. मूळ सदलग्याचे आचार्य एकशे आठ विद्यासागर महाराज यांनी अठरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी संलेखनापूर्वक समाधी घेतली आहे. त्यानिमित्त जयसिंगपूर इथल्या धर्मनगरमध्ये महाराजांचा पहिला स्मृतिदिन महोत्सवाच्या स्वरूपात साजरा केला जातोय. दोन ते सहा फेब्रुवारी दरम्यान विविध पूजा, अभिषेक, ध्वजारोहणादी विधी विधान होत आहेत. सहा फेब्रुवारी या मुख्य दिवशी पूजाविधी असून वक्तृत्व स्पर्धा, आरोग्य तपासणी, रक्तदान शिबिर तसंच प्रसादाचं आयोजन करण्यात आलंय. महामहोत्सवात आचार्य वर्धमान सागरजी, आचार्य चंद्रप्रभू सागरजी, मुनी उत्तम सागरजी, मुनी कुंथू सागरजी, मुनी विशाल सागरजी, मुनी धवल सागरजी, मुनी विदेह सागरजी, मुनी उत्कृष्ट सागरजी, तात्या भैयाजी, पद्म भैयाजी यांची महोत्सवात प्रमुख उपस्थिती आहे. माजी खासदार राजू शेट्टी, आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर, आमदार राहुल आवाडे हेही महोत्सवाला उपस्थित राहणार आहेत. सकल दिगंबर जैन समाज शांती विद्या ज्ञान संवर्धन संस्थेनं महोत्सवाचं आयोजन केल्याची माहिती प्रकाश पाटील, मल्लाप्पा तवनक्के, कुमार संभोजे आणि अतिक्रांत पाटील यांनी पत्रकार परिषदेत दिली. यावेळी अशोक बाजके, उत्तम पाटील, सचिन मांगुरे, राजेंद्र काळे, भरत पाटील, अभयकुमार पाटील, विनोद हुक्केरी, महावीर पाटील, शोभाबाई पाटील, जयश्रीताई तवनक्के उपस्थित होत्या.